राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये Ajit Pawar अनुपस्थित होते. कामात पारदर्शकता ठेवा, गोपनीयता पाळा, मुख्यमंत्री फडणवीस यांनी मंत्र्यांना सूचना दिल्या. राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही पार पडलेली आहे, मात्र या बैठकीला Ajit Pawar अनुपस्थित होते. अनेक मंत्री या बैठकीला उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी मंत्र्यांना सूचना दिलेल्या आहेत. आपल्या कामामध्ये पारदर्शकता ठेवा, गोपनीयता पाळा अशा सूचना यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेल्या आहेत. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक आणि या बैठकीला मात्र Ajit Pawar गैरहजर असल्याची माहिती मिळते.
नक्कीच राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक ही पार पडलेली आहे. आपण बघितलं खाते वाटपानंतर ही पहिली बैठक पार पडलेली आहे. या बैठकीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे उपस्थित होते, पण उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे बाहेरगावी असल्यामुळे ते अनुपस्थित होते या बैठकीला. पण आपण बैठक ही बैठक पार पडलेली आहे आणि ही बैठक 10 ते 15 मिनिटं झाली ही बैठक पार पडून आणि 10 ते 15 मिनिटं या बैठकीला झाली. त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी सर्व नेत्यांना कामामध्ये पारदर्शकता ठेवा आणि पारदर्शक ठेवताना गोपनीयता ठेवण्यासाठी सांगितलं आहे. तसंच आपण बघितलं गतिमान कारभार करा असं देखील सर्व नेत्यांना आदेश दिलेले आहेत आणि सर्व नेत्यांचे परिचय देखील मुख्यमंत्र्यांनी केले आहेत. तसंच आपण बघितलं दर मंगळवारी या कॅबिनेट बैठक होईल असा निर्णय देखील या बैठकीमध्ये झालेला आहे आणि आपण बघितलं यामध्ये सर्व नेत्यांना आदेश देण्यात आलेले आहेत आणि ही फक्त मंत्रिमंडळाची बैठक 10 ते 15 मिनिटं पार पडली आणि त्यानंतर ही बैठक संपन्न झाली. पण या बैठकीमध्ये सर्वांना पारदर्शकता ठेवण्याचा मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत.
जी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.